नमस्कार. विद्याप्रवेश शाळापूर्व तयारी कार्यक्रम इयत्ता पहिली विद्यार्थी कृतीपुस्तिका. आज आपण कृतीपत्रिका क्रमांक तीन चा अभ्यास करणार आहोत. तर आपण सविस्तर पाहूया. तर इथे एक आपल्याला खेळ दिलेला आहे. हा बिंगो नावाचा खेळ आहे. आपल्याला काय करायचं आहे पहा. खालील चित्र नीट बघ व समजू घे. हे चित्र नीट पाहून समजून घ्यायचं आहे. म्हणजे काय करायचं आहे, हा कागद घेऊन वर्गात मित्रांशी बोलायचे आहे. आता हे ह्याच्यामध्ये काही कृती दिलेल्या आहेत, काही सूचना दिलेल्या आहेत. तर या सूचना ज्यांना ज्यांना लागू होत आहेत ती मुलं आपल्याला निवडायची आहेत. म्हणजेच यामध्ये दाखवलेल्या गोष्टी करणारे कमीत कमी चार मित्र तुला शोधायचे आहेत. कृती करणारा मित्र किंवा मैत्रीण मिळाले की दिलेल्या चौकोनात बरोबर अशी खूण करायची आहे आणि सर्व चौकोन भरले की बिंगो म्हणायचे. आणि नंतर शिक्षकांनी विचारल्यावर तू कोणाशी बोललास, कोण कोण काय करते हे सांगायचे. म्हणजे आपण गडबड करायची नाही, कुणाला काय काय आवडतं हे नंतर तुम्हाला सांगता आलं पाहिजे. तर आपण खाली जे चित्र दिलेले आहेत त्या चित्रांचं वर्णन जे आहे ते आपण पहिल्यांदा वाचून घेऊया. तर पहिलं चित्र आहे पहा, मी वर्गाची साफसफाई करतो. तर तुम्ही काय करायचं आहे, तुमच्या वर्गातील जी मुलं आहेत त्या प्रत्येकांना विचारायचं आहे की तुम्ही वर्गाची साफसफाई करता का. तर अशी चार मुलं सापडल्यानंतर पटकन आपण काय करायचं आहे, पहिल्या चित्राच्या खाली जो चौकोन दिसतोय तिथं आपल्याला या पद्धतीनं बरोबर चिन्ह करायचं आहे. आता दुसरं चित्र पहा, मला दोरीच्या उड्या मारायला आवडतात. आता हे चित्र हे वाचायचं आणि पुन्हा लगेच आपण काय करायचं, दोरी उड्या कोणाकोणाला जमतात सांगा बरं. तर मुलांच्यामध्ये चर्चा करायची आणि अशी चार मुलं तुम्ही शोधायची आणि चार मुलं सापडल्यानंतर त्याच्या खालील जे चौकोन आहे त्याच्यामध्ये आपण बरोबर चिन्ह करायचं. त्यानंतर पुढील चित्र पहा, मला आंबा खायला आवडतो. आता ही ॲक्टिव्हिटी कोण कोण करतं, ज्यांना ज्यांना आवडतं ते असे चार मुलं शोधायची आणि चार मुलं सापडल्यानंतर लगेच त्याच्या खाली आपण या पद्धतीनं बरोबर चिन्ह करायचं. यानंतर पुढची कृती आहे पहा, मी वडिलांना मदत करतो किंवा मी वडिलांना मदत करते. तर ही ॲक्टिव्हिटी कोण कोण करतं, तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींना विचारायचं, तू वडिलांना मदत करतेस का. जर होय उत्तर आलं तर अशी चार मुलं तुम्हाला सापडल्यानंतर काय करायचं, पटकन खालील जे चौकोन आहे त्याला काय करायचं, बरोबर चिन्ह करायचं. पाचवं चित्र पहा, मी आईला मदत करते किंवा मी आईला मदत करतो. लगेच तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींना विचारायचं की तू आईला मदत करतोस का किंवा तू आईला मदत करतेस का. तर अशी चार मुलं सापडल्यानंतर आपण लगेच काय करायचं, खालील चौकोनाला काय करायचं, बरोबर चिन्ह करायचं. आणि शेवटचं चित्र आहे, मी शाळेत चालत येते किंवा मी शाळेत शाळेत चालत येतो. शाळेत चालत येणारे चार विद्यार्थी, चार मित्रमैत्रिणी तुम्हाला भेटल्या की लगेच खालील जो चौकोन आहे त्याला काय करायचं, बरोबर चिन्ह करायचं आणि पटकन बिंगो म्हणायचं. आता बिंगो म्हटल्यानंतर शिक्षक तुम्हाला नंतर विचारतील. शिक्षक विचारल्यानंतर तुम्हाला ते सांगता आलं पाहिजे की पाहिजे की आपण जी चार मुलं निवडलेली आहेत ती चार मित्र मैत्रिणी निवडलेले आहेत ते कोणते आहेत. तर समजा शिक्षकांनी तुम्हाला विचारलं की कोणाकोणाला आंबा खायला आवडतो बरं सांग, तर तुम्हाला ते सांगता आलं पाहिजे की कोण चार जण होते त्यांनी आंबा आवडतो असं सांगितलं आहे. किंवा शिक्षकांनी तुम्हाला विचारलं की आईला मदत कोण कोण करते ते सांग बरं, तर त्या मुलाला सांगता आलं पाहिजे की यापूर्वी ज्यावेळी प्रश्न विचारला त्यावेळी कोणी कोणी त्याच्या मित्रांनी किंवा मैत्रिणींनी सांगितलं होतं की आईला मदत करतो किंवा करते म्हणून. नंतर वर्गाची साफसफाई कोण करतो, तर याचं देखील उत्तर यायला पाहिजे. म्हणजे हे जे सहा ॲक्टिव्हिटी तुम्हाला दिलेले आहेत ते कोण काय काय करतं हे तुम्हाला समजलं पाहिजे. याच्यावरून काय होणार आहे तर तुमच्या मित्र किंवा मैत्रिणींच्या ज्या आवडी आहेत, आवडीनिवडी, कोण काय करतं हे तुम्हाला या कृतीमधून समजणार आहे आणि खेळाच्या माध्यमातून ही ॲक्टिव्हिटी आपली इथे पूर्ण होणार आहे. तर Krutipatrika तीन मधून आपण ही बिंगो नावाचा खेळ अभ्यासलेला आहे. तुम्हाला नक्कीच समजला असेल. धन्यवाद.